नमस्कार, श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. मुरंबा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे मुरंबा किचनमधले मसाले वापरून. मागच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण रेसिपी दाखवली आहे तुम्हाला मसाल्याची. आता मी डूबुक वड्याची आमटी दाखवणार आहे तुम्हाला. इथे मी धणे घेतले आहे, खोबरं घेतलं, बेसन पीठ घेतलं, कोथिंबीर घेतली आणि कांदा घेतला. आता मी हे सग भाजून घेणार आहे. बघा बघा भाजत आले धणे बघा. आता काढून घेते, जास्त नाही भाजायचे. आता खोबरं भाजून घेत आहे मी. हे बघा आता खोबरं भाजत आहे, छान बदामी रंगाचं बदामी रंगाचं भाजून घ्यायचं छान खोबरं पण. हे बघा भाजलं खोबरं, छान भाजतलं बघा. आता कांदा भाजून घ्यायचा, त्यामध्ये थोडा लसूण पण घालायचा आहे. हे बघा मी आता बेसन पीठ घेतलं आहे भिजवण्यासाठी, त्यामध्ये मीठ घालायचं थोडं चवीनुसार, थोडे जिरे घालायचे, थोडी हळद, तिखट, थोडी कोथिंबीर. आपला इकडे कांदा पण भाजणं चालू आहे, छान भाजून घ्यायचा कांदा.
हे बघा, आपला कांदा भाजत आलाय आणि इथे मी बेसन पीठ भिजवलंय. आज भज्याला भिजवतो आपण तसं भिजवायचं, घट्ट भिजवायचं नाही, कारण की घ वडे जो तोडतो आपण डुबुक वड्याचा तो नरम येत नाही, कडक येतो. भज्यासारखं भिजवलं पातळ थोडं की नरम येतो मग तो वडा. आता पण आणि मिक्सरमध्ये काढू, मिक्सरमध्ये काढून घ्यायचं हे. आता कांदा घालायचा त्याच्यात, खोबरं आणि धने काढून घेतलं, त्याच्यामध्ये हा कांदा घालायचा. आता बारीक करायचं पुन्हा, म्हणजे बारीक होतो. हे बघा कसं बारीक झालंय वाटण आपलं तयार. हे बघा, आता फोडणी देणार आपण. एकीकडे आपण पाणी गरम करायला ठेवलंय, घालायचं. तिखट मीठ आपल्या आवडीनुसार घालायचं. इथे तिखट घातलं, हळद घातली आणि आपला हा मुरंबा किचनमधला मसाला घालते मी. बघा, कोणाला लागत असल्या ऑर्डरप्रमाणे डिलिव्हरी केल्या जाईल. हा आपला किचन मसाला बघा, मुरंबा किचन मसाला. आता याच्यामध्ये ते वाटण घातला घालायचं आपण वाटलेलं. आता आपलं गरम पाणी टाकायचं, हे विसळून टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं थोडं, आणि उकळी आल्यावर वडा तोडायचा तो. मीठ टाकायचं चवीनुसार आपल्या.
आता उकळू द्यायचं त्याला. आता बघा उकळलं, आमटी उकळली ती. हे बघा असं छोटा छोटा तोडायचा वडा, मोठी नाही तोडायचे. हे घ हे बघा आपली आमटी शिजली, डूबुक वड्याची आमटी अशी मस्त झाली बघा.